Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जबाबदारी दिली त्या राज्यातून सर्वाधिक खासदार निवडून आले - आमदार विश्वजीत कदम.
तुम्ही सगळे मोठ्या मनाने म्हणता की विश्वजीत कदम आता जिल्ह्यातनं बाहेर पडलेत, या ठिकाणी महाराष्ट्रात काम करतात. राहुलजी, आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी या ठिकाणी आज त्यांनी मला संधी दिली, दक्षिण भारतामध्ये लोकसभेचे या ठिकाणी खासदार निवडीची मला संधी दिली. 2 सदस्यांची जी समिती होती आणि 5 राज्यांची जबाबदारी आमच्यावर दिली होती. मला अभिमान आहे, मी राहुलजींना सांगितलं की जी जबाबदारी दिली सर्वात जास्त खासदार भारतातनं काँग्रेस पक्षाला तिथनं या ठिकाणी आले. आणि म्हणून आज हे सगळं करत असताना आज
वनश्री मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण, राजकारण, समाजकार्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले. माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, असे मत माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केले. सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदम शेठ, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील 21 ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, गट विकास अधिकारी अरविंद माने, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी, गणपतराव सावंत, उत्तम पवार, विशाल दळवी, भरत इनामदार, सुनील सावंत, शरद शिंदे, विश्वास पाटील, सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले. यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदाले, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसभापती संजय पवार, कुमार माळी, जयश्री पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके, वैभव उगळे, रतन पाटील यांच्यासह पलूस, सावंतपूर, मोराळे, सांडगेवाडी, रामानंदनगर, नागठाणे, तुपारी, भिलवडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, वसगडे, सुखवाडी, हजारवाडी, खटाव, कुंडल, बांबवडे, सुरेगाव, अंकलखोप, दह्यारी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार मारुती चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.